नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
बापरे, आकार.
हा भूमीचा सूर होता, तो मागचा होता, तो आकार होता, त्याला उकार लावून गपचूप बसायला लागेल. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आमच्या मम्मीने एकदम टॉप लेवलची कढी बनवलेली आहे. त्या कढीनंतरून एक भाकर म्हणजे 4-5 भाकरी पण बनवलेल्या आहे. आणि मम्मी खूप कमजोर झालेली आहे, कारण की स्वयंपाक करत होती ना, थकली मम्मी. आणि दुसरी गोष्ट, आता मी तिला असं बोललो की मम्मीला लय राग आलेला आहे माझा. आला की नाही मम्मी? हा आला ना माझा राग? हा माझा राग काय येऊन देऊ नको.
मला राग आला ना, मी लगेच बोलते. त्याने तेव्हा त्यांनी व्हिडिओ चालू नाही केली, तुम्हाला माहिती नाहीये.
तर हे गाईज,
आताच
आता त्याला ना, मला काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणले तू? हे बघा मित्रांनो, दिस is the कढी. हा.
तुम्हाला सांगू का, आता मी काम करत होते, लोक व्हिडिओ काढत होते, इथं माझं काम पडलेलं होतं, भाकरी करायच्या होत्या, हे करत होतं. मला म्हणतो व्हिडिओ काढायची तू कशाबद्दल?
तुम्हाला काय म्हणली?
व्हिडिओ आहे ना सोडायला.
तुम्हाला काय म्हणली? तुम्हाला काय म्हणली?
ऋतुपाशी व्हिडिओ आहे, तुझ्यापाशी व्हिडिओ.
आता इथं शिनेशा होऊ दे. तुम्हाला काय बोलली?
शीनेशा नाही, शहानिशा.
शहानिशा का?
हा.
सॉरी, शहानिशा. मला व्याकरण चुकीचं.
किती व्याकरण चुकीचं आहे, लय कमी मार्क असणार ना.
तू लय पास झाली मला माहिती.
माहिती, मी पासच झाले.
हा शेंबडे. हा काय म्हणली मम्मी? तुम्हाला काय म्हणले ते सांग.
काय नाही,
आता लगेच शांत बसले आहे ना.
झोपले मी आता.
हा अहो मम्मीने ना स्वयंपाक केला एवढा मोठा, आणि मम्मी आता एकदम थकून गेलेली आहे.
या भाकरी देखील मम्मीनेच बनवलेल्या आहेत.
हे बघा, एकदम मस्त कढी आहे इथं, एकदम टॉपची कढी. अशी कढी तुम्हाला बनवायची असेल तर तुम्हाला माहिती आहे, सुवर्णा वाकचौरे रेसिपी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि नक्कीच बघा.
नाही, मी सुवर्णा.
मी सुवर्णा बरं का, मी सुवर्णा वाकचौरे. आणि दुसरी गोष्ट, आमचे आदित्य भाऊ पण आज आलेले आहे लवकर जेवण करायला.
घ्या भूमीला दे ना वाढून.
तुम्हाला तर एक गोष्ट माहिती आहे, विनायक वाकचौरे हे जळगावला गेलेले आहे. जळगावला आमच्या सागर भाऊपाशी गेलेले आहे. मस्तपैकी तिथं धिंगाणा घालून राहिली. पण आमच्या ऋतू वहिनी एकदम नाराज आहे, सॅड आहे.
मी नाराज बिराज काही नाहीये.
हा हे कसं असतं माहितीये का, आमची ऋतू वहिनी खायची जात वेगळे दाखवती आणि दाखवायची जात वेगळे दाखवती.
हा ना. हा मम्मी सांगा ना यार. एकंदरीत अशी प्रकारे.
सॉरी, आमची टकू वहिनी, नो शेंडी नो ऋतू वहिनी, वहिनी <laughs> हे मारू दाद्या
नो शेंडी, ओनली झिपरी वहिनी. ओनली झिपरी वहिनी.
भजे संपले मम्मी.
वहिनी बघा बाई, तुम्हाला जिपरी बोलला.
मम्मी, पब्लिक मला माझ्या हसण्यावरून बोलते, म्हणे काय आहे हसतो.
हा आजू का तुला काय बोलला तरी राग येतो. हा हसणं तुझं
नाही, माझं हसणं मी हसणार,
अरे तुझं
हसणं नाही
कोणी काही बोल मला.
हसू छान आहे म्हणून चालतं असं आहे, एवढं
म्हणून. हा लगेच
माझ्यावर कमेंट करताय.
राग नाही धरायचा.
हा बारीक पोरग राहिला त्याला कोण काय बोलला मम्मी लावून सांगतो. हा सांगूशी
अरे वाटतं सांगूशी
मम्मीला नाही
मी बारीक आहे,
वाटत
सांगणार तर कोणाला सांगणार?
ते थाट आहे ना तिथून काढ बाजूला, काढ ते बाजूला,
मी बारीक आहे, अर्ध्या नाही.
नाही नादा नाही.
हा, आता
एका बाजूला ठेव, तिकडं तिकडं ठेव.
काय चालू आहे? कोणाचं ताट काय ठेवायचं इथे कोणाच्या साईडला?
शांत बस जरा, वाढू राहिली.
तर हा भूमीचा वाढू वाढताना बोलले का मम्मी?
बोल ना बोल.
हा तर भूमी, तुझं काय म्हणणं आहे आज? भूमी आहे ना जवळपास मित्रांनो तुम्हाला सांगू का, ती कॅमेऱ्याच्या आडच फक्त नवऱ्याला बोलते, कॅमेरा चालू झाल्यानंतर नवऱ्याला काहीच बोलत नाही आणि तुमच्याशी काही संवाद साधत नाही ती.
रसा टाक.
असं का करते मला पण नाही माहिती.
संवाद.
हा आणि हा मम्मी
आणि तुम्हाला सांगते,
ती मुकेश झाले.
बोल ग.
मुकेश.
फार सारा कंटाळा आला होता ऋतूला, कारण की त्याच्यावरती ओढणी होती, ती घ्यायला आवडत नाही तिला.
हा
तर मग तिने हे स्कार्फ गुंडाळलं.
मग आता मित्रांनो काय माहिती का, इथं आम्हाला वडण्यांचा असा स्टॉल लावून ठेवायचा आहे, म्हणजे असे डायरेक्ट असे लाईनीत लावून ठेवायचे, अशा वडीच्या पाशी खालच्या घरात पण असे लाईनीत लावून ठेवायचे.
अहो मम्मी, मी वरती.
नाही, लाईनीत आहे इथं ऑलरेडी.
हा
अहो मम्मी, मी मगाशी वरती गेले, ते वरती वरतीच राहिले. मग म्हटलं परत वरती
हो, शिळा भात नाही दिला.
हा
जाण्यापेक्षा दिला ना.
शिळा शिळा आहे का?
हा ताजा वाटतोय का
तू तर म्हटला मला शिळा भात द्या.
नाही, होता आज आहे ना म्हणून म्हटलं.
तुला?
हा, नखरेबाज पोरगा.
उद्यापासून 15 दिवसाचा भात देणार याला, उद्यापासून 15 दिवसाचा भात दे तू.
नाही,
हा याचा विषय मिटून टाक. हा याचा काय चालू याचं, भात नाही दिला, हे नाही दिला, ते नाही दिला.
मिटून टाक. इथं विषय काय चालू आहे?
दरवेळेस शिळाच खातो, समजलं का?
तुम्ही भाकरी खाणार आहे ना?
हा हो मम्मी बघ, दरवेळेस शिळाच खातो म्हणे, पाय चव घालून राहिला तुझी. हा
वा, काय घट्ट घट्ट कढी झाली आहे.
ते नाही, विषय नको बदलू मम्मी.
हा, खाऊन
तो दरवेळेस शिळा भात खातो का हे सांग तू.
मग
त्यांना आवडतो म्हणून देतो.
त्यांना आवडतो.
हा
लय कल्ला करता वसंती द्या.
आणि दुसरी गोष्ट,
हेच लय कल्ला करते मम्मी.
इथं बायको माझ्या बाजूनीच नाही, काय माहिती कसं काय लग्न केलं मी त्यासोबत.
बाजू म्हणजे लोक तुला काही शिव्या घातल्या कोणी दगडा घातले.
लोक म्हणजे घरातल्या लोकांना पण लोक म्हणतात का?
या जेवायला सगळ्यांनी.
हा खाय तू पहिले, खाय बाई खाय, नाही तर कमी पडन खीर बीर बीर.
हा, तुम्हाला पण सगळ्यांना सांगते, जेवायला कढी खायला,
चला जेवायला सगळे.
हा हा
कढी आहे कढी.
कधी कढी भाकरीची भाकर.
आहा.
त्या डोक्यात झाला कोंडा म्हणी कडी.
कढीन बाजरीची भाकर,
हा बाजरीची भाकर बघा, बाजरीची भाकर पण केली मम्मीने मस्त पैकी. ओ नाईस, अरे बाडी काय बाजरीची भाकर आहे, ही भाकर आहे ना भाकर अशी गोल गोल फिरून अशी बनवावं लागती का ग मम्मी?
भात पण आहे.
मला भाकरी थापते येतात माहितीये का? I am the genius, मला भाकर येते.
याला काहीच येत नाही. हा, याला काहीच येत नाही, नुसतं बडाय ठोकतो हा. या जेवायला.
मम्मी तू जेवण कर ना, तू चव नको घालू माझी. हा मला काहीच येत नाही, खरं बोल, मला काय येतं का नाही?
तुला फक्त भांडे घासता येत्या, बाकी काहीच येत नाही.
हा अजून?
बघायला मारताय.
हा
इतकं संदीपचं काम राहतं घरामध्ये, लय भांडणं होतं त्याचे माझे, सारखं किटकिट घालतो.
मम्मी बुनबुन घालता येते. हा ना, हे माझ्या
ह्या दोघींना तुम्हाला वाटत असेल, या दोघींना मी असं सोडत नाही बरं का. हा
अहो किती बुनबुन घालतोय बाबू.
मग रील्स काढताना
आणि एखादं आजोबा असतं ना घरामध्ये,
करा
तसं बुनबुन.
माझा अनुभव लय म्हातारा आहे, म्हातारा माहितीये का त्या बाबतीत आहे मी.
याच्यामध्ये ना
चष्मा कसा दिसतो कमेंट मध्ये सांगा. हा काय
छान दिसतो.
तुला नाही विचारलं, तू याच्यामध्ये काय म्हणली?
जेवायला.
तिला लागली झोप आता. सकाळपासून 5:30 वाजल्यापासून उठली, ती सगळं आवरत होती. हा, माझ्या जुना नाही काम करते भाऊ. मम्मी मागच्या वेळेस काय म्हणे माहितीये का?
सगळं काम करतो, काही नको बोलत जाऊ.
नाही नाही, ऐका ना, मम्मी मागच्या वेळेस काय म्हणे माहितीये का? या दोन्ही सुनांना मी आहे ना पाठवून देणार आहे आणि मी एकटीच बसणार आहे इथं, काय कामाचे नाही दोन्ही सुना, अशी म्हणे माहिती आहे का मम्मी? काय गं मम्मी, बोलली की नाही? आहे का नाही? नाही बोलली.
ज्याला काय बोलता येत नाही म्हणून बोलतो.
हे खरं आहे बरं का, पण मम्मी खोटं बोल राहिली आता. काय काय मम्मी, तू तर नाहीच बोल ग शेंबडे.
मला पण नाही वाटत मग.
तुम्हाला वाटत नाही म्हणजे काय बाबा, लगेच वाटून घेतलं बाईनी. बघ काय करू नाही टकू, what is this Taku, you problem Taku, why problem?
काय वाटलं? बोल बोल, काय वाटलं?
काय
काय मुद्द्यावर बोलतो होता तू?
हाय, तू जेवण कर mummy.
बोल ना.
This is the कढी आणि भात, कढी आणि भाकर आपल्या तोंडात चांगले चाकर.
तू काय मुद्द्यावर बोलत होता? यांचं दोन सुनांचं काय बोलत होता तू?
आता नाही सांगणार तू, मगाशी नाही कस काय बोलली तू?
मग तू काय बोलत होता सांग.
तू आता बघा, हे असं असतं मित्रांनो, गाडी गेली का जाऊ मम्मीला हात करती. हा सॉरी, आमच्या गाडीत जागा नाही आता, मी ते प्रश्न परत टाकणार पण नाही. हा
मला लय बोलता येतं पण मी बोलणार नाही.
तू नको बोलू, तू जेवण करून मस्तपैकी तुला हातरून बितरून त्या मम्मीला झोपू द्या मस्त. हा अजून काय बनवलंय तुम्ही घरात?
एवढंच आहे.
सांगितलं नाही मग.
कढी भात आणि भाकर एवढंच. ओके, एवढंच बनवलंय.
अजून काय लागतं तुला?
हा अजून काय लागत नाही, फक्त विचारलं ग काय बनवलं नाही
यो अजून काय?
का? तू लांबून आला ना, तुला देऊ का? हा
नाही रे,
डिझर्ट दे तू.
मित्रांनो, याला सांगा भाकर खात जा थोडी. दिस is the भागणीचा भात इन त्याला भातात काय नसतं माहिती का?
काय नुसतं this is the this is
भाकरीने त्रास होतो मला.
हा दिस is the चावल.
खातात कधी कधी.
काय म्हणे वहिनी?
नुसतं this is the this is.
हा मग मी तुम्हाला एक सांगतो, ते बोलून दाखवा बोला.
आता तेच डिक्शनरी वाचून आले.
निमरुंडा, निमरुंडा म्हणा बरं.
तबड मुश्किल आहे.
निब्रोंडा.
मुदुकर का हे बघा, हे तुम्हाला पण नाही कळणार.
हा? ते तुम्ही नीट बोला. मृग होतं ना.
निमरुंडा लास्ट.
निब्रुंडा. लास्ट कसं?
हा मम्मी बोल, मम्मी निमरुंडा.
निवृंडा.
हा निगरुट्टा, निनमाते उतारा.
निवृत्त नाही माहिती होता.
चल शिकले तू मम्मी, आशीर्वाद.
निर्माते उतारा.
काय उतारा?
निगरुंडा.
त्या कानपड्यात दुख दोन तीन ठेवून म्हणे उतारा. असं काय उतारा बितारा करू राहिले? इथे जागा बिगा नाही, आता ती छोटी जागा घेतली आपण, त्याच्या उतारा काढून देणार नाही मी तुझा. हा काय म्हणे वहिनी?
हे कुठलं कुठं जात.
मग टकू हसली, टकू वहिनी हसली.
या देवाला.
ए गबस रे.
चला मित्रांनो.
परत एकदा नवरा डबे लागले तर काय करू आपण, सांभाळू नाही शकत.
मी पण हा ना, हे तर नॉर्थ मकरचे नागपुढे भरून येते, नाही तर काय उगाच घेण्या देण्याचा काय मम्मी, उगाच नको ती कढी खराब व्हायला. चला मित्रांनो, मी पण कढी आणि भाकर खाऊन घेतो मस्त व्यवस्थित. हा छोटासा ब्लॉग हा काय?
ना.
तू गाडी गेला हात नको करू, आता मला जेवण करायचं.
सांगत होतो.
इतके वेळ बरं तरी सांगायचं नव्हतं. हा ना, तुला मी आता बोललो ना.
मग तेच सांगायचं मला, तेच सांगायचं तुम्हाला. सांगते, माझा संदीप आहे ना, माझा संदीप आहे ना, तो खूप कॉमेडी आहे. त्याचं माझं सारखं भांडण चालू राहतं, म्हणून मी त्याला बडबड करत असते.
ह्या तुम्हाला खरं सांगू का, या मम्मीचं आणि माझं आहे ना दिवसभरात कधीच पटत नाही.
हा.
कारण की थोडं तिचं चुकलं ना, थोडं मला बोलावं लागतं, तू असं कर.
कारण की हे लय भुनभुन आहेत म्हणून.
हा, आणि यांच्या ह्या बायकांच्या मागे लागलं ना, आताच्या बायकांच्या मागे लागलं का, बायका लगेच लगेच फुगून बसल्या तर बोलती नाही.
नाही पण भाऊजी लय भुनभुन घालत्या.
त्याच्यापेक्षा मम्मीच्याच मागे लागतो बाबा. तर चला मित्रांनो, मी आता हे खाऊन घेतो कढी भात, कढीच भाकर बिकर, आणि तुम्ही पण खाऊन घ्या मस्तपैकी. हा व्हिडिओ मी आता इथं स्टॉप करतो. तुम्ही पण जेवायला या आणि नक्की सांगा आपला चष्मा आणि संदीप भाऊ कसं दिसतोय. हा चला मग बाय. चलो बाय कर.
बाबा.
सगळे बाय करा, बाय.